जय जिजाऊ.
जय शिवराय.
बाबा, पानिपतचे युद्ध कधी झाले होते?
पानिपतचं तिसरं युद्ध हे मकर संक्रांतीचा दिवस 14 जानेवारी 1761 रोजी झाले होते.
हे युद्ध कोणाकोणात झाले होते?
पानिपतचं तिसरं युद्ध, इतिहासामध्ये एकूण तीन युद्ध आहेत, तर तिसरं युद्ध हे अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दाली आणि महाराष्ट्रातील मराठे यांच्यामध्ये झाले होते.
यापूर्वीची दोन युद्धे कधी व कोणाच्या झाली होती?
पानिपतचं पहिलं युद्ध हे त्या ठिकाणी दिल्लीचा सुलतान, तुला माहीतच आहे की इब्राहिम लोधी आणि फरगाना प्रांताचा सुलतान त्या ठिकाणी असणारा बाबर यांच्यामध्ये 21 एप्रिल 1526 रोजी झाले. तर पानिपतचं जे दुसरं युद्ध आहे त्या ठिकाणी असणारा बादशाह अकबर आणि हेमू हिंदू राजा यांच्यामध्ये 5 नोव्हेंबर 1556 मध्ये झाले होते.
बाबा, पानिपत हे ठिकाण कुठे आहे?
पानिपत हे युद्ध मैदानाचं नाव आहे आणि पानिपत हे जे गाव आहे तर ते गाव सध्याचं हरियाणा राज्यामध्ये आहे आणि दिल्लीपासून साधारणतः एक 90 ते 95 किलोमीटरच्या अंतरावर पानिपत हे ठिकाण आहे.
अब्दाली हा कोणत्या देशाचा होता?
अहमद शाह अब्दाली हा अफगाणिस्तान या देशाचा बादशाह होता.
पानिपतच्या युद्धात मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले?
1761 मध्ये पानिपतचं जे युद्ध झालं, या युद्धाचं मराठ्यांचं नेतृत्व हे सदाशिवराव भाऊ यांनी केलं. त्यांच्यासोबत नानासाहेब पेशवे यांचा थोरला मुलगा विश्वासराव हा होता. तर या युद्धामध्ये पानिपतच्या युद्धा मैदानावर मग शिंदे आहे, होळकर आहे, पटवर्धन आहे, अशा बुंदेलखंडातील काही सरदार आहे, अशा अनेक सरदार सुद्धा या युद्ध मैदानावर हजर होते.
तेव्हा पेशवे कोण होते?
पानिपतच्या युद्धाच्या वेळेस श्रीमंत नानासाहेब हे पेशवे होते.
त्या युद्धामध्ये किंवा पानिपतच्या युद्धात विजय कोणाचा झाला?
पानिपतच्या युद्ध मैदानाचा हा एक महत्वाचा गुण आहे की या युद्ध मैदानावर विजय हा नेहमी परकीय लोकांनाच मिळतो. पण पाहिलं की पानिपतच्या पहिल्या युद्धामध्ये बाबराचा विजय झाला, पानिपतच्या दुसऱ्या युद्धामध्ये त्या ठिकाणी अकबर बादशाहचा विजय झाला आणि हे पानिपतचं जे काही तिसरं युद्ध मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये होतं, तर या तिसऱ्या युद्धामध्ये देखील विजय हा अहमद शाह अब्दाली या परकीय बादशाहचाच झाला.
या युद्धात मराठ्यांचे नुकसान किती झाले?
पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांचं प्रचंड नुकसान झालं, तसंच ते अहमद शाह अब्दालीचं सुद्धा प्रचंड नुकसान झालं. आणि असं म्हणतात की 1 लाख बांगडी फुटली, म्हणजे महाराष्ट्रातील संबंध एक तरुण पिढी गारद झाली होती. आणि पानिपतच्या युद्धामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक घरातील एक तरुण त्या ठिकाणी त्याचं हुतात्मा किंवा त्याचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं होतं. आणि या युद्धाचं किंवा त्याच्या परिणामाचं वर्णन करताना असं म्हणतात की दोन मोते गळाले. तर या मोतेमध्ये सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव 27 मोहरा हरपल्या, म्हणजे त्या ठिकाणी 27 सरदार त्या ठिकाणी त्यांचं बलिदान त्या ठिकाणी त्यांनी दिलं. आणि रुपये खुर्दा म्हणजे सैनिक किती गेले याची तर त्या ठिकाणी गणतीच नाही, असं प्रचंड नुकसान या युद्धामध्ये झालेलं होतं.
पानिपतच्या युद्धाचे महत्व काय आहे?
आता पानिपतच्या युद्धाकडे आपण पराभव मराठ्यांचा असं म्हणून न बघता त्याकडे जर सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर मराठे या युद्धामध्ये जरी हरले असले तरी त्यांचा नैतिक विजय होता. कारण हा जो काही आक्रमण होतं अब्दालीचं ते हिंदुस्थानवरचं आक्रमण होतं आणि हिंदुस्थानचं आक्रमण परतवून लावणे असा व्यापक दृष्टिकोन मराठ्यांचा होता. राष्ट्रहित, राष्ट्रप्रेम हा त्या ठिकाणी त्यांचा दृष्टिकोन होता आणि मग या युद्धामध्ये मराठ्यांचा नैतिक विजय झाला आणि मराठे हे देशावर संकट आल्यावर नेहमी धावून जातात हे आपल्याला युद्धातून त्या ठिकाणी पाहायला मिळतं. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.